नरेंद्र मोदी हे पुढच्या वर्षी पंतप्रधानपद सोडतील असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी करण्यात आलं होतं. पुढल्या वर्षी नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होतील. भाजपमध्ये हा नियम आहे की पंच्याहत्तर वर्षाचे झाल्यानंतर भाजपच्या वरिष्ठ नेत्याने माघार घ्यायची व तरुण नेत्यांना संधी द्यायची. पण नरेंद्र मोदी हे पुढल्या वर्षी भाजपच्या वयाच्या अटीवरून राजीनामा देतील का? दुसरा प्रश्न हा आहे, त्यांनी राजीनामा दिला तर भाजपचा कोणता नेता पंतप्रधान बनेल? आता बरेच जण म्हणतील मोदी पंतप्रधान पदाचा राजीनामा देणार नाही, पण जरी त्यांनी पुढच्या वर्षी राजीनामा दिला नाही तरी दोन हजार एकोणतीस ला मोदी नंतर कोण हा प्रश्न पडणारच आहे. पण हा प्रश्न फक्त भाजपलाच पडला नाही तर संपूर्ण भारतालाच पडलाय. आता जेव्हा जेव्हा मोदी नंतर कोण हा प्रश्न पडतो तेव्हा तेव्हा yogiadityanath हेच मोदींचे उत्तर अधिकारी असतील असे म्हटले जाते. या व्हिडिओमध्ये मोदी नंतर योगींचं पंतप्रधान कसे बनतील, योगींचे पंतप्रधान बनण्यामागचे पाच मुद्दे कोणते ते पाहणार आहोत. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या योगींना पंतप्रधान पदासाठी ऍडव्हान्टेजेस देतात? आता तुम्हालाही वाटलं असेल आपण पंतप्रधान पदासाठी yogiadityanath यांची चर्चा का करत आहेत, तर काही दिवसांपूर्वी एक सर्वे झाला होता, त्यात लोकांनी मोदी नंतर योगींना सर्वात जास्त पसंती दिली होती. त्यामुळेच मोदी नंतर योगींचं पंतप्रधान होणार ही चर्चा आपण करतोय. मुद्दा क्रमांक एक, युपी मॉडेल. जेव्हा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधानपदी उभे होते तेव्हा ते त्यांच्या सभेत गुजरात मॉडेल सारखे शब्द वापरायचे आणि गुजरातमध्ये जसे काम केले तसेच काम किंवा गुजरात मॉडेल सारखा विकास देशाचा करू असं आश्वासन ते द्यायचे. लोकांनाही गुजरात मॉडेल आवडलं होतं. गुजरात मॉडेलकडे पाहून मोदींना लोकांनी निवडून दिले. आता मोदींच्या गुजरात मॉडेल प्रमाणे योगींच्या युपी मॉडेलची चर्चा देशात होत नाही. आता ती कशी ते पाहू. योगींच्या युपी मॉडेल नक्की आहे तरी काय? युपी मॉडेलला गुन्हेगारीला थारा नाही, मुस्लिम मतांचे तुष्टीकरण नाही, माफियाबद्दल कोणतीही सहानुभूती नाही, भ्रष्टाचार होण्याचा कोणताही चान्स नाही व सगळ्यांना सुरक्षा आणि फक्त विकास हे आहे युपी मॉडेल. संपूर्ण भारतातच बरीच राज्य युपी मॉडेलला डोळ्यासमोर ठेवून काम करतात. आता योगींनी हे साध्य कसं केलं? दोन हजार सतरा मध्ये जेव्हा युपी इलेक्शनमध्ये भाजप नरेंद्र मोदी व त्यांचे नाव व अमित शहांच्या इलेक्शन कॅम्पेनमुळे जिंकलं, त्यानंतर भाजपने सगळ्यांना धक्का देत युपीच्या मुख्यमंत्रीपदी yogiadityanath यांना बसवले. पण त्यानंतर yogiadityanath यांनी जो युपीचा कायापालट केला तो आपण पाहिला आहे. युपीमध्ये असणारी गुन्हेगारी त्यांनी कशी संपवली? युपीमध्ये दोन हजार सतराच्या आधी महिला अंधार पडला की घराच्या बाहेर पडत नव्हत्या, पण आज त्याच महिला रात्रीच्या बिनधास्त घराबाहेर पडताना दिसतात. ह्या गोष्टी होऊ शकल्या कारण योगींनी एकतर गुन्हेगारी सोडा नाहीतर यमराजकडे जायची तयारी ठेवा ही पॉलिसी सुरू केली. दोन हजार पेक्षा जास्त एन्काउंटर झाले. अतिक अहमद व मुख्तार अन्सारी सारख्या गँगस्टरला संपवण्यात आलं. योगींची गुन्हेगारांमध्ये एवढी दहशत आहे की गुन्हेगार पोलिसांच्या माफ्या मागतात.
आम्ही गुन्हेगारी सोडतो पण आम्हाला मारू नका. फक्त लॉ अँड ऑर्डर सुधारून ते शांत बसले नाही. त्यांनी युपीच्या विकासावर खास भर दिला. पहिले लोक हे वाक्य म्हणायचे की जिथून अंधार व खराब रस्ते सुरू होतात तिथूनच युपी राज्य सुरू होते. पण हे वाक्य योगींनी खोडून काढलं. त्यांनी आज प्रत्येक घरात वीज पोहोचवण्याचं काम केलं. दुसरे युपीचे इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्यात खराब होते. त्याच युपीत आज देशातले सगळ्यात जास्त तेरा एक्सप्रेसवे आहेत. बारापेक्षा जास्त मेट्रोचे काम चालले आहे. देशातील सर्वात जास्त एअरपोर्ट सुद्धा इथेच बनतात. राम मंदिर पासून ते काशी विश्वनाथ सारख्या देवस्थानांचा विकास करून योगींनी सबका साथ सबका विकास साध्य केलाय आणि येणाऱ्या दोन हजार एकोणतीस ला युपी मॉडेल प्रमाणेच देशाचा विकास करू अशी भूमिका देऊन त्यांनी दोन हजार एकोणतीस ला पंतप्रधान पदावर दावेदारी मजबूत केली. मुद्दा क्रमांक दोन, hindutva चा चेहरा. hindutva हा आजच्या क्षणी भारतातला राजकारणातील सर्वात मोठा मुद्दा आहे. भाजप मोदींच्या नावाबरोबर hindutva चा मुद्दा वापरून निवडणूक जिंकते. आता पाहिलं तर काही वर्षांपूर्वी हिंदुत्ववादी असणे किंवा धार्मिक असणं म्हणजेच मागासलेल्या समाजाचे तरुण पिढी कुल दिसण्यासाठी देव धर्मापासून थोडं लांब राहायची. पण मोदी दोन हजार चौदा ला सत्तेत आले. त्यांनी मुस्लिम तुष्टीकरण केले नाही, hindutva चा जबर प्रचार केला. मग ते काशीला गेल्यावर लावलेल्या माथ्याला भस्म असेल किंवा हिंदू रीतिरिवाजाने नवीन कामाचे उद्घाटन करणे. देशाचा पंतप्रधान जागतिक लेवलला बिंदास hindutva ला स्वीकारताना पाहून तरुण पिढी सुद्धा धार्मिक होऊ लागली. पण ही झाली एक बाजू. पण भाजपकडे hindutva साठी yogi सारखा दुसरा चेहरा नाही. आता गोष्ट ही पण आहे की पंतप्रधान असल्यामुळे मोदी प्रखर भाषेत hindutva वर बोलू शकत नाही. पण yogi संत असल्यामुळे ते मुख्यमंत्री असले तरी ते वादग्रस्त व hindutva च्या विषयावर बोलतात. बांगलादेश पाकिस्तानच्या हिंदूवर होणाऱ्या अन्यायावर मोदी बोलताना दिसणार नाही, पण yogi बिंदास बोलताना दिसते. योगींचं ते गाजलेलं वाक्य बटेंगे तो कटेंगे असेल किंवा बाबरी, काशी विश्वनाथ, मथुरा सारख्या वादग्रस्त विषयांवर ते hindutva हितासाठी लढतात. त्यामुळे जो हार्डकोर हिंदू आहे तो मोदीपेक्षा योगींना जास्त मानतो. आजही देशात hindutva मुद्द्याच्या प्रचारासाठी yogi इतकी मागणी कोणत्याही दुसऱ्या नेत्याला नाही. हिंदू ते मोदी नंतर योगींनाच आपलं पंतप्रधान मानतात, हे तितकंच खरं आहे. मुद्दा क्रमांक तीन, युपीच्या राजकारणाच्या देशावर पडणारा प्रभाव. लोकशाहीमध्ये बहुमताला व संख्येला महत्त्व असते. आता युपीची लोकसंख्या वीस कोटींपेक्षा जास्त आहे. युपीत लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत आणि ह्या जागा वाढवण्याची शक्यता पण आहे. योगींच्या युपीच्या राजकारणावर जबर होल्ड आहे. एक वाक्य आहे की दिल्लीत सत्ता ह्या युपीतून जाते, म्हणजे ज्याला पंतप्रधान बनायचे त्याला युपीमध्ये विजय होणे गरजेचे असते. लोकसभेच्या निकालानंतर बरेच जण म्हणतील की युपीच्या राजकारणातून योगींचा होल्ड कमी झालाय, पण हे खरं नाही. योगींचे वाढते कद पाहून त्यांना लोकसभेत नीट काम करून दिले नाही. तिकीट वाटपात सुद्धा खूप चुका भाजपने केल्या. त्यानंतर युपीत भाजप हायकमांडला झटका लागला. राम मंदिर बनूनही फक्त चाळीसच्या आसपास लोकसभेची सीट निवडून आली.
जिथे राम मंदिर बनले त्या अयोध्या सीटवर भाजपला पराभव सहन करावा लागला. त्यानंतर भाजप हायकमांडने योगींचे पंख छाटण्याचे काम बंद केले. काही दिवसांपूर्वी युपीमध्ये उपचुनाव झाले व बीजेपीने निवडणुकींची पूर्ण तयारी ही योगींच्या खांद्यावर दिली होती. त्यानंतर उपनिवडणुकीच्या नऊ जागांपैकी सात जागांवर उमेदवार निवडून आणत युपीच्या राजकारणावरील आपला होल्ड किती आहे ते योगींनी दाखवून दिले. मुद्दा क्रमांक चार, rss सोबत असलेले चांगले संबंध. बीजेपीच्या राजकीय सफलतेमागे rss आहेत यात काही दुमत नाही. बीजेपीच्या निर्णयामध्ये rss चा प्रभाव असतोच. भाजप कोणाला तिकीट देणार, कोणाला मंत्री बनवणार, कोणाला मुख्यमंत्री बनवणार किंवा कोणाला पंतप्रधान बनवणार, या सर्वावर rss चा असणारा प्रभाव हा योगीसाठी फायद्याचा आहे. कारण rss व योगींचे चांगले संबंध दोन हजार सतरा मध्ये rss मुळेच योगींना मुख्यमंत्री पद दिले गेले व दोन हजार एकोणतीस ला योगीला पंतप्रधान बनवण्यात rss ची शंभर टक्के मोठी भूमिका असणार. तर ह्या मुद्द्यामुळेच दोन हजार एकोणतीस ला yogi पंतप्रधान बनतील. तुम्हाला काय वाटते, दोन हजार एकोणतीस ला कोण पंतप्रधान बनेल? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.